नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून मराठा आरक्षणावरती सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या विधेयकाला एकमताने मंजुरी मिळाल्यानंतरही मराठा आरक्षणाचा बागलबुवा पुन्हा उभा करण्याच्या प्रयत्नात असलेले मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. देवेंद्र फडणवीसांना बळी हवाय आणि मी बळी द्यायला तयार आहे. सलाईनमधून मला विष देण्याचा त्यांचा डाव आहे म्हणून मी सलाईन घेणं बंद केलं आहे असा आरोप करत माझा बळी जर घ्यायचा असेल तर सागर बंगल्यावर घ्या अशी विषारी टीका करत मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट आव्हानच केलं आहे. सगळे सोयरे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज निर्णायक बैठक घेतली. यानंतर त्यांनी समाजाला आणि माध्यमांना संबोधित करताना देवेंद्र फडणवीस यांचा जातीचा उल्लेख करून विखारी टीका केली. एवढ्यावरच न थांबता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील फडणवीसांना मिळालेले असून संगनमताने ते निर्णय घेत असल्याचा आरोप केला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा दरारा तुम्हाला संपवायचा आहे का? एकनाथ शिंदेचे माणसे आणि अजितदादांचे देखील दोन आमदार आहेत, त्यांचा काहीतरी गेम करावा लागेल किंवा त्यांचे एन्काउंटर करावं लागेल असे देवेंद्र फडणवीसांचे षडयंत्र असल्याचा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. उपमुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करत तुला माझा बळी पाहिजे असेल तर मी सागर बंगल्यावर येतो असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले की छत्रपतीची शपथ घेऊन सांगतो, मी कोणत्याही पक्षाचा किंवा कोणत्याही पक्षाकडून मला मदत मिळत नाही. मराठ्यांना संपवण्याचा कुणाचा तरी डाव आहे, यात देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे. मी इथे स्पष्ट सांगतो, मराठ्यांना मराठ्यांच्या हातातूनच हरवण्याचा त्यांचा डाव आहे असा गंभीर आरोप जरांगे यांनी फडणवीसांवर केला. माझ्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी तक्रारी शोधल्या जात आहेत. संपूर्ण राज्यात माझ्या विरोधात छेडछाड, विनयभंगाबाबत एकही तक्रार असल्यास जे सांगाल ते करायला तयार आहे. एखाद्या व्यक्तीच्या खाजगी आयुष्यात तुम्ही हात घालू शकत नाही. फडणवीस, तू माझा बळी घेणार असेल तर उपोषण करून मरण्यापेक्षा तुझ्या दारात मरतो. तू गनिमी कावा करत असेल तर तुला आयुष्यातून उठवणार अशी शत्रुत्वाची टीका जरांगे यांनी केली. दरम्यान पाटील नेमकं काय बोलले हे मला माहिती नाही, मी त्यांचं भाषण ऐकलेलंच नाही, त्यामुळे मी काही प्रतिक्रिया देऊ शकत नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.